राष्ट्रवादीला मोठा दिलासा मिळालाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला अधिकृत मान्यता मिळाली आहे. कलम 29 ब नुसार राष्ट्रवादीला आता देणगी स्वीकारता येणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयानं शरद पवारांना हा मोठा दिलासा मिळाला आहे. तर निवडणुका तोंडावर आहेत आणि त्यामुळे आता शरद पवारांना हा मोठा दिलासा मानला जातोय.
आदरणीय पवारसाहेब जे फाउंडर आहेत पक्षाचे, त्यांनी पक्षाची स्थापना केली, त्यांच्याकडून ज्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह काढून घेतलं, पण मी मायबाप महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची मनपूर्वक आभार मानते की ज्या पद्धतीने जरी पवार साहेबांवर अन्याय झाला असला तरी महाराष्ट्राच्या जनतेने त्याची नोंद घेतली आणि मताच्या रूपाने आदरणीय पवार साहेबांना आशीर्वाद आणि सहकार्य म्हणून ज्या पद्धतीने महाराष्ट्राची जनता आमच्याबरोबर उभी राहिली याबद्दल आम्ही तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर नतमस्तक होतो, मनपूर्वक आभार मानतो.
तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाला आता अधिकृत मान्यता मिळालेली आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादी पक्षाला देणगी स्वीकारता येणार आहे आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयानं शरद पवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, त्यामुळे निवडणूक आयोगाचा हा निर्णय शरद पवारांच्या पक्षासाठी दिलासादायक मानला जातोय. कलम 29 ब नुसार आता शरद पवारांच्या पक्षाला देणगी स्वीकारता येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी ही मोठी दिलासादायक बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, शरदचंद्र पवार या पक्षाला आता अधिकृत मान्यता मिळालेली आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, पक्षाला या निर्णयाचा कसा फायदा होऊ शकतोय?
एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये होता तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला देणग्या घेताना अडचणी येत होत्या, कारण त्यांच्या पक्षाला सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असं नाव मिळालं आणि त्यानंतर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालं. मात्र निवडणुकीदरम्यान जो खर्च होतो तो खर्च घेताना अनेक पक्षांना, राजकीय पक्षांना निधी मिळत असतो आणि त्या निधीमध्ये ज्या ज्या कंपन्या किंवा मोठमोठे उद्योगपती त्यांना फंड करतात त्यांना CS याच्यामध्ये टॅक्समध्ये मोठी सूट दिली जाते.
हो
तर त्या संदर्भात तशा पद्धतीची सूट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाला नव्हती, ती सूट आता इथून पुढे दिली जाईल. या संदर्भात थोड्याच वेळात पत्र जे आहे ते इलेक्शन कमिशनच्या वतीने देण्यात येणार आहे.
हो.
दुसरा मुद्दा हा जो होता तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा, तुतारीशी वाजवणाऱ्या माणसाच्या निगडीत असलेली जी चिन्ह आहे तुतारीसारखं, तर त्या व्यक्तीला, त्या उमेदवाराला मोठ्या प्रमाणात मतं जी आहेत ती मिळालेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार.
नक्की शिवाजी, तर निवडणूक आयोगाचा हा निर्णय खरं तर शरद पवारांसाठी मोठा दिलासादायक मानला जातोय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.